सोलापुरातील फेज 1 उड्डाणपुलासाठी 70 कोटी तर फेज 2च्या उड्डाणपुलासाठी 35 कोटी रुपये असे एकूण 106 कोटी रुपयांचा भूसंपादनासाठी निधी अपेक्षित आहे.
केंद्र शासनानं सोलापुरात 2 उड्डाणपूल बांधण्याची योजना सन 2016मध्ये जाहीर केली होती. भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील प्रकल्पाच्या 100 खाजगी मिळकतींपैकी 8 मिळकतींच्या निवाड्यांचं काम बाकी आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातील प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी प्रस्ताव प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर सुरू आहे. त्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. जुना पुणे नाका ते पत्रकार भवन तसंच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे 2 उड्डाणपूल शहरात होणार आहेत. जुना पुणे नाका ते पत्रकार भवन या पहिल्या टप्प्यातील प्रकल्पात 137 मिळकती बाधित होणार आहेत. त्यापैकी 100 खाजगी तर 37 या शासकीय निमशासकीय आहेत. यापैकी खाजगी मिळकतींच्या भूसंपादनाचं काम अधिकाऱ्यांमार्फत होत आहे. पहिल्या टप्प्यातील प्रकल्पात 100 खाजगी मिळकतींपैकी 92 निवाड्यांचं काम पूर्ण झालं आहे. यापैकी 59 मिळकतींचा ताबा देखील घेण्यात आला आहे. जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन या दुसऱ्या टप्प्यातील प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रात 96 मिळकती असून यापैकी खाजगी 84 तर उर्वरित 12 शासकीय निमशासकीय आहेत. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शासकीय जागेसंदर्भात पाठपुरावा केल्यानं भूसंपादनातील खर्च कमी झाला आहे. 144 कोटी एकूण भूसंपादनासाठी निधी अपेक्षित होता. शासकीय जमिनीचा विषय मार्गी लागल्यानं आता 106 कोटी रुपये भूसंपादनासाठी अपेक्षित आहेत. सोलापूर महापालिकेकडं भूसंपादनासाठी आवश्यक निधी उपलब्ध आहे, असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.